नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे प्रेमात फक्त शारीरिक संबंध नको तर या गोष्टींकडे द्या लक्ष, नातं आयुष्य बदलून टाकेल. प्रेमात फक्त शारीरिक संबंध नको तर या गोष्टींकडे द्या लक्ष, नातं आयुष्य बदलून टाकेल. कोणत्याही नात्याच्या मजबूतीसाठी दोन जोडीदारांमध्ये प्रेम असणं खूप गरजेचं असतं. मात्र आजकालच्या व्यस्त जीवनशैलीत लोक जोडीदाराला वेळ देऊ शकत नाहीत. त्यामुळे नात्यात दुरावा येऊ लागला आहे. यासोबतच अनेक वेळा जाणून बुजून अशा गोष्टी घडतात किंवा अशा अनेक चुका होतात ज्यामुळे निर्माण झालेले नातेही बिघडते. चांगल्या प्रेमजीवनासाठी दोन्ही जोडीदारांना एकमेकांची काळजी घ्यावी लागेल आणि त्यांना आनंदी करण्याचे मार्ग शोधावे लागतील. अनेक लोक असे म्हणतात की सेक्स हा पार्टनरला खुश करण्याचा मार्ग आहे. परंतु तुम्हाला हे समजून घेणे आवश्यक आहे की सेक्स हा एकमेव मार्ग नाही. तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही तुमचे प्रेम व्यक्त करू शकता. एक म्हणजे सकाळ सुंदर करा. सकाळी उठल्याबरोबर एक सुंदर संदेश मिळाला तर संपूर्ण दिवस आनंदात जातो. सकाळी उठल्याबरोबर दुसरे काही करा किंवा करू नका, सर्वप्रथम तुमच्या जोडीदाराला शुभ सकाळच्या शुभेच्छा द्या. असे केल्याने तुमच्या दोघांच्या दिवसाची सुरुवात चांगली होईल आणि तुम्ही संपूर्ण दिवस आनंदी राहाल. त्याप्रमाणे तुमचे प्रेम त्यांना कळण्यास मदत होईल. दुसरं म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी समजून घ्या. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराला आनंदी ठेवायचे असेल तर आधी त्यांना समजून घ्यावे लागेल. त्यांना काय हवे आहे, त्यांचे काय करावे, काय करू नये, त्यांना कुठे प्रवास करायला आवडते, त्यांना काय खायला आवडते, काय आवडत नाही, त्यांना सर्वात जास्त काय आवडते यादी. तुम्ही त्यांच्या देहबोलीकडे लक्ष दिले पाहिजे, कारण यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराला समजण्यास मदत होईल. अशा प्रकारे तुम्ही त्यांना आनंदी ठेवू शकता. तिसरं म्हणजे भावनांची काळजी घ्या. जर तुम्हाला तुमच्या मेल पार्टनरला आनंदी ठेवायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला त्यांचे न बोललेले शब्द समजून घ्यावे लागतील. त्यांना काय हवे आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांना कशामुळे आनंद होतो, त्यांना कुठे प्रवास करायला आवडते आणि त्यांना काय खायला आवडते या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तुम्ही त्यांच्या देहबोलीकडेही लक्ष दिले पाहिजे, कारण यामुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराला बऱ्याच प्रमाणात समजून घेऊ शकाल आणि त्यांना आनंदी ठेवू शकाल.
चौथं म्हणजे स्तुती करा. दुसरा मार्ग म्हणजे तुमच्या जोडीदाराची प्रशंसा करणे. तुम्ही नेहमी त्यांची स्तुती करत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उदाहरणार्थ, जर तुमच्या जोडीदाराला चित्रकलेची आवड असेल तर तुम्ही त्याच्या कामाचे कौतुक केले पाहिजे. तुमच्या जोडीदाराने नवीन ड्रेस घेतला आहे, त्याच्या मित्रासोबत बसला आहे. वेगवेगळ्या प्रसंगी तुम्ही तुमच्या जोडीदाराचे कौतुक करू शकता. यामुळे तुमचे नाते घट्ट होण्यास मदत होईल. पाचवं म्हणजे दिवसाची सुरुवात भन्नाट करा. जोडीदाराला आनंदी ठेवण्यासाठी त्यांना सकाळी बेड टी द्या. असे केल्याने व्यस्त जीवनशैलीमुळे तुम्ही दोघेही एकमेकांना वेळ देऊ शकत नाही, ज्यामुळे त्यांना एकत्र घालवण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुमच्या दिवसाची अशी सुरुवात झाल्यास तुमच्या दोघांचाही दिवस सुंदर जाण्यास मदत होईल. सहावे म्हणजे जोडीदाराचे म्हणणे ऐका. असे अनेक लोक आहेत ज्यांना स्वतःबद्दल बोलण्याची आवड असते. ते कुणालाही त्यांच्यासमोर बोलू देत नाहीत. पण जर तुम्ही तुमच्या जोडीदारासमोर असे करत असाल तर तुम्ही चुकीचे पाऊल उचलत आहात. यामुळे तुमचा पार्टनर नाराज होऊ शकतो. म्हणूनच तुम्ही नेहमी प्रयत्न केले पाहिजे की तुमच्याबद्दल बोलण्यापूर्वी तुम्ही त्यांचे ऐकले पाहिजे. त्यांना काय म्हणायचे आहे, ते काही बोलत आहेत का इत्यादी या सर्व गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. यामुळे तुमचा जोडीदार किंवा पार्टनरही आनंदी होऊ शकतो. सातवं म्हणजे स्वयंपाक करण्यास मदत करा. महिला जोडीदाराला सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करणे हे सर्वात कंटाळवाणे काम वाटते. अशा परिस्थितीत त्यांना आनंदी करण्यासाठी आपण त्यांना स्वयंपाक करताना मदत केली पाहिजे. तुम्ही तुमच्या जोडीदाराला सुट्टीच्या दिवशी नाश्ता बनवून देऊ शकता किंवा त्यांना दररोज भाज्या धुण्यास किंवा चिरण्यास मदत करू शकता. तुम्हाला मदत करताना पाहून त्यांना आनंद होईल. त्यांना आनंदी पाहून तुम्हालाही आनंद वाटेल. तर ही होती माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.